नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. shri swami samarth. मित्रांनो, शुक्राने अठरा सप्टेंबर रोजी तूळ राशीत प्रवेश केला आहे, म्हणजेच शुक्राचे राशी परिवर्तन झाले आणि हा शुक्र ग्रह तेरा ऑक्टोबर पर्यंत तो तूळ राशीत राहील. या शुक्राच्या राशी परिवर्तनमुळे काही राशीच्या लोकांना फायदा होईल, तर काही राशीच्या लोकांवर त्याचा अशुभ प्रभाव दिसून येईल. या लोकांना थोडी सावधगिरी बाळगावी लागेल, कारण आर्थिक संकट आणि आरोग्याची हानी होऊ शकते. पुढे जाणून घेऊया कोणत्या तीन राशींवर शुक्राच्या संक्रमणाचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांवर शुक्र संक्रमणाचा अशुभ आणि नकारात्मक प्रभाव दिसून येऊ शकतो. तुमच्या आयुष्यात चढउतार येतील. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डोळ्यांची काळजी घ्यावी लागेल. डोळ्यांच्या समस्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. काही समस्या असल्यास ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. स्वतः औषधे घेऊ नका. शुक्राच्या अशुभ प्रभावामुळे कामात अडथळे येऊ शकतात. तुमचे चालू असलेले काम अचानक अडकू शकते. यामुळे तुम्हाला मानसिक ताण येऊ शकतो. तथापि आपण शांतपणे त्याच्या उपायाचा विचार केला पाहिजे. तुमचे काम कोणाच्या तरी मदतीने होऊ शकते. तथापि तुम्हाला मानसिकदृष्ट्याही मजबूत राहावे लागेल, कारण या काळात तुम्हाला काही वाईट बातमी देखील ऐकायला मिळू शकते. आर्थिक अडचणींमुळे तुम्ही त्रस्त असाल. अनावश्यक खर्च थांबवा. मकर राशी. शुक्राच्या राशीतील बदलाचा प्रभाव तुमच्यावर संमिश्र राहू शकतो. मालमत्तेशी संबंधित वादात थोडे सावध राहावे लागेल. विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात. कोर्ट केसेसमध्ये तुम्हाला धीर धरावा लागेल. सावधपणे काम केल्यास यश मिळू शकते. तुम्ही निष्काळजी असाल तर तुमचा त्रास वाढू शकतो. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, अन्यथा तुम्ही आजारी पडल्यास वैद्यकीय बिलांमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. मीन राशी. शुक्र संक्रमणामुळे तुमच्या उत्पन्नात चढउतार दिसून येतील. याचा तुमच्या योजनांवर, विशेषतः व्यवसायाशी संबंधित असलेल्यांवर परिणाम होऊ शकतो. तुम्हाला हुशारीने गुंतवणूक करावी लागेल. बेहिशेबी खर्चामुळे तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. या काळात तुमचे आरोग्यही बिघडू शकते. तुम्हाला तुमच्या आहाराकडे लक्ष द्यावे लागेल. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रूंपासून सावध राहावे लागेल. तुमच्या पाठीमागे तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न होईल.
या काळात तुम्ही तुमच्या वागण्यावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा, अन्यथा वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. सध्या भांडणापासून दूर राहिल्यास बरे होईल. लव्ह लाईफ आणि वैवाहिक जीवनासाठी वेळ तणावपूर्ण असू शकतो. वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून आप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ चॅनेल अक्कलकोट कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.